पाणी असेल, दळणवळण व्यवस्था असेल, पेसा भरती असेल, या अनेक बाबींवर लक्ष ठेवलं त्यांनी आणि त्याच्यातून माझ्या आदिवासी बांधवांच्या विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये आणण्याच्या करता त्यांनी प्रयत्न केला. त्यामध्ये त्यांनी बिगर आदिवासीला देखील या ज्या माझ्या द्राक्षा विषयाच्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्यांनी मला सांगितल्या. आज या दिंडोरी मतदारसंघाच्या सिंचनाचा, रोजगाराचा, रस्त्यांचा, पाण्याचा प्रश्नासाठी ते सातत्याने कार्यरत असतात. दिंडोरीकरांच्या सुखदुःखात ते सातत्याने सहभागी होत असतात. दिंडोरीकरांच्या, माझ्या पेठकरांच्या आशा, आकांक्षा, अपेक्षांची पूर्तता करण्याच्यासाठी ते नेहमी प्रयत्नशील आणि प्रयत्नाची पराकाष्ठा करतात. त्यांनी लोकांना न्याय मिळवून देण्याच्यासाठी अतिशय कर्तव्य भावनेनं आणि सामाजिक बांधिलकी जपून केलेली धडपड माझी दिंडोरीची जनता कधी विसरू शकत नाही, माझी पेठची जनता कधी विसरू शकत नाही. अतिशय साधं राहणीमान, सरळ मार्गी स्वभावाबरोबरच कर्तव्य दक्ष, संवेदनशील, कार्यक्षम, अभ्यासू नेतृत्व म्हणून त्यांची ओळख उभ्या महाराष्ट्राला आहे, ते पण आपल्याला विसरता येणार नाही. आम्हाला त्यांना सगळ्यांना मिळून शिवशाहू फुले आंबेडकरांचा हा जो काही विचारांचा, कार्याचा वारसा आहे तो आम्हाला पुढे न्यायचा आहे आणि या आपल्या राज्याला प्रगत, पुरोगामी, सर्व धर्म समभावाचे विचार जनमानसामध्ये विचार रुजवण्याचे महत्वाची भूमिका ही आम्हाला पार पाडायची आहे. त्याच्यामध्ये त्यांची मदत ही मला मोठ्या प्रमाणावर होते. जेवढे आमचे महायुतीचे आमदार जास्त निवडून येतील तेवढी आमची एकनाथराव शिंदेची, तेवढी आमची देवेंद्रची, तेवढी माझी अजित पवारची ताकद त्या ठिकाणी वाढणार आहे. राज्याच्या उत्पन्न वाढीबरोबरच रोजगार निर्मितीच्या साठी देखील त्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणूनच माझ्या ऑफिसमध्ये एकतीस जुलैला एम I D सीच्या करता बैठक झाली आणि दिंडोरी आणि भेंडी येथील एम I D सीचा प्रश्न मार्गी लावण्याच्या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी पावलं उचलली. कोणत्याही परिस्थितीमध्ये माझं दिंडोरी असेल, कळवण सुरगाणा असेल, या मतदारसंघात आदिवासी समूह विकास योजनेअंतर्गत एम I D C उभारण्याच्या करता आणि त्या भागातल्या तरुण तरुणींच्या हाताला काम देण्याच्या करता इतरही भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांच्या अडचणी सोडवण्याच्या करता आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत. त्याबद्दल आपण कुठल्याही प्रकारची शंका ही मनामध्ये बाळगू नका, अशा प्रकारची आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती मी आपल्याला सगळ्यांना करतो. आणि एकंदरीतच आता राहिलेल्या दिवसात अजून कोणी काही वेगवेगळ्या मला काही निवेदन आली की बाबा दादा तुम्ही तीन पाच साडेसातचं वीज बिल माफ केलं, परंतु उपसा सिंचन संस्थांचं पण वीज बिल माफ करा. त्याकरता आम्ही नवीन प्रस्ताव आणतोय. एकनाथराव देवेंद्रचं आणि माझी चर्चा झाली, साडेनऊ हजार मेगावॉट वीज आम्ही सोलरवर तयार करतोय आणि ती सोलरवर तयार झाल्यानंतर हे टप्प्याटप्प्याने जे उपसा सिंचन योजना आहे या आमच्या सोलरवर आणायच्या चालल्या आहेत की जेणेकरून त्यांचं वीज बिल त्यांना येऊ नये. फक्त थोडी कळ काढा, कारण आता जेवढं देता येईल तेवढं दिलेलं आहे. पंच्याहत्तर हजार कोटी रुपये तुम्हाला दिलेले आहेत. पुढची कामं करत असताना विकास कामावरही कुठली अडचण न येऊ देता, त्याच्यावरही परिणाम न होऊन देता, हे आता खोटं सांगतात आम्ही असं करणार तसं करणार. त्यांनी ज्या घोषणा केल्या त्यांना तीन लाख कोटी रुपये लागतात, एवढे पैसेच तिथं नाहीये. ते निव्वळ आता आमच्या लाडक्या बहिणी आमच्या बरोबर आहेत ते त्यांना दिसायला लागलं, त्याच्यामुळं त्यांच्या पोटात गोळा आला विरोधकांच्या, आणि म्हणून काही थापेबाजी त्यांनी करायला सुरुवात केली. त्यांच्या खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका, हीच तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो. आणि तुम्ही घड्याळाचं त्या ह्याच्यामधलं तिसरं बटन दाबून आपल्या ह्याला प्रचंड बहुमताने त्या ठिकाणी विजयी करा नरहरी झिरवाळला आणि माझ्याबरोबर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवा. मी सांगितलेल्या प्रश्नाची पूर्तता करण्याच्या करता मी देखील कुठं तुम्हाला कमी पडणार नाही. हा अजितदादाचा वादा आहे, हा देखील शब्द मी आपल्याला देतो. आणि प्रचंड मताधिक्याने महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुम्ही तुमचं काम करा, पुढचं काम मी माझं करीन, हा एक शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. आवर्जून उपस्थित सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. नरहरी झिरवाळसाठी वीस नोव्हेंबरला आपल्या घड्याळाला बटन त्यांना प्रचंड मताने स्वागत संपन्न होत आहे. त्याआधी राजेंद्र उफाडे तालुका अध्यक्ष तसंच माननीय आपले झिरवाळ साहेब, सर्व महायुतीच्या वतीनं हा भव्य दिव्य सन्मान. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे, हात वरती करून, सगळ्यांनी हात वर करून आपल्या दादांना पाठिंबा द्यायचा आहे. आणि आज सुद्धा कोळी महासंघ जाहीर पाठिंबा जवळजवळ तीनशे लोक आहेत. शेतकरी संघटना, त्या दोन तीन संघटना आमच्यापर्यंत पोहोचल्या, त्यांनी आज दादांना आणि झिरवाळ साहेबांना पाठिंबा दिलाय, त्यांचे सुद्धा मनपूर्वक धन्यवाद. आणि आवर्जून सर्वांच्या वतीने एकच सन्मान दादा स्वीकारत आहेत, कारण दादा नेहमी म्हणतात मी आपल्या सर्वसामान्यांचा नेता आहे, मी तुमच्यापेक्षा वेगळा नाही. त्यामुळे सर्वांच्या वतीनं महायुतीच्या सर्व पदाधिकारी तिथे आवर्जून उपस्थित आहेत, त्या सर्वांनी मिळून आपल्या सर्वांतर्फे हा सन्मान करता आहे, स्वागत करता आहे.
युवक काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, भाजपाचे सर्व कार्यकर्ते, शिंदे गटाचे, मित्र पक्षाचे सर्व.
मित्रपक्ष सर्वच जण आवर्जून
मधुकरजी भरसट, महाले साहेब, महेंद्र शेठ बोरा हे दादांचा या ठिकाणी राघोजी भांगरे यांचा स्टॅच्यू देऊन सन्मान करतात.
बोर्डे साहेब, आपण हस्तांतरणाला सुरुवात करावी प्लीज.
धन्यवाद दादा. दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे घटक पक्षाचे अधिकृत उमेदवार आदरणीय नामदार झिरवाळ साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, दिंडोरी मतदारसंघाचे माजी आमदार धनराजजी महाले, सर्वच पक्ष घटक पक्षाचे उपस्थित सर्व मान्यवर आणि झिरवाळ साहेबांवर, पवार साहेबांवर प्रेम करणारे सर्व मतदार बंधू, सर्व उपस्थित मान्यवर, पत्रकार बंधू, दादा आदरणीय झिरवाळ साहेबांच्या कामाबद्दल सांगायचं ठरलं, आपल्या बीजेपी सरकारने, महायुतीच्या सरकारने तुमची
हजार रुपयावर तिनं तिचं दायित्व दाखवलं. असं कधी याच्या अगोदर झालेलं नाही. मी सुद्धा लहान होतो, मी अनेक दीपवाळ्या पाहिल्या. कच्चं अर्धवट कच्चं भात कापून आम्ही विकायचं, माझ्या आई किंवा माझा बाप विकायचा आणि त्याच्या आम्हाला टिकल्या घेऊन द्यायची. माझ्या मुलांसाठी मी तो उंदराच्या गव्हातला आंगऱ्या खणून, तुम्हाला बंडल वाटेल, उंदीर जे भाताच्या आंगऱ्या नेतं, वरईच्या आंगऱ्या नेतं, ते पक्क्या झालेल्या नेतं, कच्चं कधीच नेत नाही. माझं हे बोट हे नख अर्धा आहे. आंगऱ्या काढताना उंदीर चावला होता, अर्ध बोट कट झालं होतं, त्या विकून दीपवाळी केलेली आहे. यंदाची दीपवाळी कोणालाच सांगावं लागलं नाही, तर तुमच्या लाडक्या बहिणीनेच यंदाची दिवाळी केली. काही बहिणींनी तर मी दिंडोरीच्या सुवर्णकाराच्या दुकानात गेलो, विचारलं, म्हणलं नाही आज गर्दी दिसते. नाही भाऊ, चाललंय आहे साडेसात हजार आणि अजून बा पुढच्या महिन्याचे मिळणार आहे, तर थोडीशी उधार पाधार करून पण कानातला घ्यायचा विचार चालू आहे. लाडक्या बहिणीने तुमच्या काय काय नाही, फक्त थोडस काही ठिकाणी तुमचे लाडक्या दाजींनी थोडस अडचणीत आणलं. ऐन वेळेला दिवाळीच्या काळात मिळाले, याचं झालं फडफडाट. तो हजार रुपये देशील का नाही यात्रा घेतले हजार, काही यायचं रोज घरी, पण माझ्यासारखे ते तीन तीन दिवस घरीच नाही आले, तिकडेच ते हजार रुपयात तीन दिवस. पण ती शेवटी त्यांची दिवाळी झाली. पोटचं धान्य, रेशनचं मिळालेलं धान्य दुकानात विकून दिवाळी करण्याऐवजी पोटालाच वापरलं आणि त्याच्यात या साडेसात हजारात अतिशय चांगली दीपावली साजरी केली. म्हणून त्या सगळ्या बहिणींच्या, दाजीच्या, जवायांच्या, लेकींच्या वतीनं मी आपल्या सरकारचा आभार मानतो. गॅस दिले का आपण? आता आमच्याकडे एक कृती चालू चालू झाली, दिलं तर मागायचंच राहत, देत राहायचं, आम्ही घेत राहायचं. मागितलं का देत राहतात म्हणून आम्ही मागत राहतो. सगळ्यांच्या वतीनं मी सांगतो तर तीन गॅस सिलेंडर आपण फ्री दिले, पण आमच्या इकडे बरेच कनेक्शन.